अल्पवयीन मुलीकडे अल्पवयीन मुलाने केली अजब मागणी. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. एक अल्पवयीन मुलगा एका अल्पवयीन मुलीला रस्त्यात अडवतो, तिचा हात धरतो आणि मला तुझा मोबाईल नंबर दे, मला तुझ्यावर प्रेम करायचं आहे असं म्हणतो. बीडच्या राष्ट्रवादी भवनजवळ घडलेली ही घटना विचार करायला लावणारी आहे. प्रेम म्हणजे काय हे समजण्याचेही ज्या मुलाचे वय नाही त्याने असे मुलीला रस्त्यात अडवायचे आणि प्रेम करण्यासाठी मोबाईल नंबर दे म्हणणेच आपल्याला सांगून जाते की सोशल मीडियाने नवी पिढी किती बिघडू लागली आहे. मोबाईलवर तासनतास चॅटिंग करणे ही सध्या सोशल मीडियाची फॅशन झाली आहे. 28 नाेव्हेंबरला बीडच्या राष्ट्रवादी भवनपासून ही 17 वर्षाची शाळकरी मुलगी जात असताना एका अल्पवयीन मुलाने तिला अडवले. माझा मित्र तुझ्यावर प्रेम करतो, त्याला तुझा मोबाईल नंबर पाहिजे, तो दे, असा आग्रह त्याने धरला. मुलगी घाबरली. माजलगावमधून शिकण्यासाठी ही मुलगी बीडमध्ये आलेली. आपल्या मैत्रिणीसोबत ती याच परिसरात राहते. या अजब मागणीमुळे मुलगी पुरती गोंधळून गेली. मोबाईल नंबर देण्यास मुलीने नकार दिला. ती तेथून निघाल्यानंतर दुसरा अल्पवयीन मुलगा तिच्याकडे आला आणि त्याने तिला अडवले. मला तुझ्यावर प्रेम करायचं आहे, तुझा मोबाईल नंबर दे असे तो तिला म्हणू लागला. मुलीने नकार दिल्यावर त्यांनी तिचा हात पकडला आणि मला नंबर दे असे म्हणू लागला. मुलीने आरडाओरडा केल्यावर हे दोघे पळून गेले. तिथून मुलगी थेट बीड शहर पोलीस स्टेशनला गेली. पोलिसात तिने या दोन मुलांविरोधात तक्रार दिली. पोलीस निरीक्षक अतुल कुमार लांडगे यांनी या दोन्ही मुलांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून एका मुलीला ताब्यात घेतला आहे. त्याची चौकशी केली. त्यानंतर त्याच्या पालकाला बोलवून नोटीस देखील दिली आहे.